नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की चिक्कूच्या झाडांना भरपूर चिक्कू लागलेले आहेत, त्याचबरोबर फळं देखील अगदी मोठी मोठी दिसत आहेत. तर मित्रांनो, यावर्षी आम्ही आमच्या चिक्कूच्या झाडांवर मोठ्या प्रमाणात सेंद्रिय खतांचा, सेंद्रिय कीटकनाशकांचा, त्याचबरोबर जीवामृताचा प्रयोग केलेला आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल की उत्पादन देखील आम्हाला भरपूर मिळालेलं आहे. सध्या चिक्कू पाडायला आलेले आहेत आणि ते काढणीचा सीझन सुरू आहे. तर त्यानिमित्ताने चिक्कू या फळाविषयी त्याची माहिती किंवा त्याचे गुणधर्म सांगणारा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. कृपया आपल्याला व्हिडिओ आवडला, माहिती जर माहितीपूर्ण वाटली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चिक्कू हे फळझाड मूळचे मेक्सिकोमधले असून भारतात लोकप्रिय झालेले आहे. हिवाळी ऋतूतील चि चिक्कू हे फळ खायला अगदी गोड आहे. त्याचबरोबर यात औषधी गुणधर्मसुद्धा आहेत. चिक्कूमध्ये महत्त्वाचे घटक म्हणजे vitamin C, fibre, potassium, tartaric acid, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम ही महत्त्वाची पोषणद्रव्ये आढळतात. त्याचबरोबर चिक्कूच्या काळी पत्ती, छत्री, कलकत्ता मोठी, पाला, द्वारापुडी अशा प्रकारच्या फळांच्या चार पाच जाती देखील आढळतात. तर चिक्कूचे औषधी उपयोग जर आपण पाहायचे म्हटले तर चिक्कू खाल्ल्याने पचनास मदत होते, त्याचबरोबर बद्धकोष्ठतेच्या समस्या दूर होतात, रक्तदाब नियंत्रित करते. चिक्कू खाल्ल्याने रक्ताभिसरणाची क्रिया चांगली होते. त्याचबरोबर चिक्कू खाल्ल्यामुळे शक्ती येते, पित्त कमी होते, हाडे मजबूत व बळकट होण्यास मदत होते, कारण चिक्कूमध्ये लोह हा घटक आहे. त्याचबरोबर पित्तकारक, डोकेदुखी, ताप, लघवीचा त्रास इत्यादीवर देखील हे फळ उपयोगी पडते. चयापचय क्रिया नियमित करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी चिक्कूचा उपयोग होतो. आजारातून उठल्यानंतर शरीराची झालेली झीज भरून काढण्यासाठी चिक्कू चिक्कूचा ज्यूस देतात. चिक्कूमध्ये नैसर्गिकरित्या फ्रुक्टोज व सुक्रोज असल्यामुळे शरीराला एक नवी ऊर्जा व शक्ती मिळते. चिक्कू एक प्रकारे क्लिन्झिंगचे कार्य करत असल्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढून टाकण्यास मदत करते. त्यामुळे आपली त्वचा आणि केस उत्तम होतात. त्याचबरोबर चिक्कूच्या झाडाला बारा महिने फळ येते. या फळाचे सेवन केल्याने शरीराला अ, ब आणि क जीवनसत्वे मिळतात. त्याचबरोबर हे गरम प्रकृतीचे फळ आहे. त्याचबरोबर अशाच प्रकारे चिक्कूचे महत्त्व आपण या व्हिडिओच्या माध्य माध्यमातून.